नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे, कारण यावर्षी बेस्ट ऑफ 5 आहे का? दहावीची बोर्डाची परीक्षा झाली, मार्च 2024ची परीक्षा झाली, सगळ्यांना खूप चांगल्या प्रकारे सगळे पेपर गेलेत. एखादा पेपर जो आहे तो डोक्याला ताप देणारा असेल किंवा तो अवघड गेलेला असेल तर काळजी करायची नाही, कारण बेस्ट ऑफ 5 यावर्षी असणार आहे मित्रांनो. कारण नाही असं सांगितलं नाहीये, मागच्या वर्षी सुद्धा बेस्ट ऑफ 5 होतं आणि यावर्षी सुद्धा खुशखबर आहे की बेस्ट ऑफ 5 असणार आहे. आता हे बेस्ट ऑफ 5 नेमकं कसं असतं, या बेस्ट ऑफ 5 नुसार तुमचे मार्क कसे वाढतात हे आपण समजून घेऊयात. हे एकदा आपल्या लक्षात आलं की तुम्ही निश्चिंत व्हाल. त्यामुळे ही व्हिडिओ आहे, या व्हिडिओमध्ये आपण बेस्ट ऑफ 5 वरती चर्चा करणार आहोत. बेस्ट ऑफ 5च्या माध्यमातून तुमचे मार्क कसे वाढणार ते आपण बघणार आहोत. ओके, तर जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक नेहमीप्रमाणे रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवनवीन व्हिडिओ जे आहेत त्याच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा या बघा, बेस्ट ऑफ 5 म्हणजे काय बाबा, बेस्ट ऑफ 5 म्हणजे काय ते जाणून घेऊयात. बघा, बेस्ट ऑफ 5 म्हणजे काय, 5 विषय तुमच्याकडे तसे 6 आहेत, तसं बघितलं गेलं तर पार्ट 1 पार्ट 2 पकडून 9 असतात. तसे आपले 6 मेन विषय, कुठला, मराठी, हिंदी, इंग्लिश 3 भाषा विषय, त्याच्यानंतर तुमचा आला समाजशास्त्र, विज्ञान आणि गणित, असे 6 विषय आहेत. विषय आपल्याकडे किती, एकूण 6. तर त्या 6 पैकी बेस्ट ऑफ 5 म्हणजे काय, त्या 6 विषयांपैकी 5 विषय असे की ज्याच्यात जास्त मार्क आहेत. म्हणजे एखादा विषय तुमचा असा असेल की ज्याच्यामध्ये खूप कमी मार्क असतील, एखाद्या विषयामध्ये सर्वात कमी मार्क असणार एखादा विषय असा जो असेल त्याच्यात सगळ्यात कमी मार्क आहे, तर तो विषय तुमचा कॅल्क्युलेशनमध्ये पकडला जात नाही. जे 5 विषय आहेत ज्यांच्यामध्ये जास्त मार्क आहेत तुम्हाला, ते विषय कॅल्क्युलेशनसाठी पकडले जातात आणि तुमचे टक्के वाढतात. आता हे तुमच्या डोक्यावरून गेलं असेल, आपण काय करू आता प्रॅक्टिकली बघूयात बाबा, प्रॅक्टिकली बघू नेमके कशा प्रकारे हे मार्क वाढतात, कारण प्रॅक्टिकली बघितलं तर आपल्याला त्याचा फायदा होईल, समजेल. ओके, बघा प्रॅक्टिकलीच बघूयात डायरेक्टली. समजा आता एक माझ्यासमोर कॅल्क्युलेशन बघा या प्रकारचं, आता इथे हे कॅल्क्युलेशन दिसतंय, हे तुमचे विषय आहेत. आता यांची टक्केवारी काढू, म्हणजे बेस्ट ऑफ 5 नसताना तुमचं कॅल्क्युलेशन करू आपण आणि बेस्ट ऑफ 5 असताना कॅल्क्युलेशन करू. आता समजा बेस्ट ऑफ 5 जर नसेल तर तुम्हाला किती टक्के पडतील, समजा मराठीत 70 पडले, हिंदीत 80 मार्क पडले, इंग्रजीत 70 पडले, गणितात 80 पडले, विज्ञानमध्ये 50 पडले, समाजशास्त्रामध्ये 80 पडले. समजा जर बेस्ट ऑफ 5 नाहीच आहे तर तुमचे टक्के किती पडणार. बघा आपण काय करू, सगळ्यांची टोटल आली 430. आता टक्केवारी कशी काढतात, हे 430 भागिले किती पैकी 430 आहे, एकूण 6 विषय, 600 पैकी 430 आहे, गुणिले तुम्ही किती करणार 100, टक्केवारी काढायची. म्हणजे तुम्हाला मिळालेले मार्क 430 भागिले किती 600, कारण एकूण मार्क 600 आहे, 600 पैकी 430 आहे आणि गुणिले 100 करा. मग आता हे कॅल्क्युलेशन करून उत्तर आलं की 0 0 0 0 कट झाले, मग 430 भागिले 6 430 भागिले 6 करा, 6 ने भाग लावा 430 ला, 6 7 42, बरोबर, 43 42 गेले 1, वरून आले 0, 6 1 6, बरं इथं आले परत 4, पॉईंट दिला 0 घेतला, 6 6 36, परत 6 6 36, म्हणजे साधारणतः 71.66, म्हणजे तुमचे टक्के 71.66 होतात. हे केव्हा, ज्या वेळेस बेस्ट ऑफ 5 नसेल तेव्हा. आता या कॅल्क्युलेशनमध्ये जर का बेस्ट ऑफ 5 नसेल एखाद्या विद्यार्थ्याला तर त्याचे टक्के किती होतात, 71.66. मग आता काय करू आपण, बेस्ट ऑफ 5 असल्यावर त्याचे टक्के किती होतात हे आपण काढूयात कॅल्क्युलेशन. आता समजा बेस्ट ऑफ 5 आहे, मग बेस्ट ऑफ 5 असताना काय होणार, आता हे कॅल्क्युलेशन मी कट करतो. बघा तुम्हाला किती टक्के पडतात, 71.66, एवढं लक्षात घ्या, 71.66% आपल्याला पडतात. इथं वाटलंच तर आता आपण लिहून घेऊयात, बरोबर, 71.66 बेस्ट ऑफ 5 नसताना. आता बेस्ट ऑफ 5 असताना काय, आता बेस्ट ऑफ 5 म्हणजे काय, याच्यामध्ये सगळ्यात कमी मार्क कुठल्या विषयामध्ये, बघा विज्ञानमध्ये. समजा एखाद्या विषयाला विद्यार्थ्याला विज्ञानमध्ये कमी मार्क आहे तर हे त्याच्या कॅल्क्युलेशनमध्ये पकडलं जात नाही. मग त्याची टक्केवारी हे मराठी, हिंदी, इंग्रजी, त्याच्यानंतर गणित, समाजशास्त्र या 5 विषयामधूनच त्याची टक्केवारी काढली जाते. मग आता ती टक्केवारी कशी काय वाढते ते आपण बघूयात आपल्या पुढच्या ह्याच्यामध्ये, बरं का. आता बघा या ठिकाणी आपण इथं बघू, इथं किती होती टक्केवारी, 71.66 बेस्ट ऑफ 5 नसताना. आता असताना काय होईल, तुमचे हे विज्ञानचे 50 मार्क कमी होतील. कमी झाल्यावर टोटल किती झाली, 380. तुम्ही म्हणाल अरे इथं 430 टोटल आहे, 71.66, मग इथं तुमची टक्केवारी कमी होणार ना, कारण 380 मार्क आहेत. मग तसं नाही होत मित्रांनो. मग आता हे 380 काय करणार बाबा, 380 किती पैकी पकडणार, 500 पैकी, बरोबर ना. बघा 70 अधिक 80 अधिक 70 अधिक 80 अधिक 80 यांची बेरीज पकडली की 380 होते. हे 50 आपण विसरून जाऊ. मग आता तुमचे 500 पैकी 380 पकडणार. इथं कसं 600 पैकी 430 होतं, 500 पैकी 380 पकडणार आणि गुणिले 100 करणार. मग आता टक्के किती होतात बघा, 0 0 0 0 गेलं, 380 ला आपण कशाने भाग लावूयात, 5ने भाग लावूयात. बघा 5 एके 5, 5 6 30, 5 7 35 झाले. त्याच्यानंतर 8तून 5 गेले 3 आले, वरून आले 0, बरं का, 380 वरून आले 0. आता 5 7 5 8, 5 6 किती झाले बाबा, 30 झाले, म्हणजे किती झाले 76%. म्हणजे तुमचे टक्के किती झाले 76. बघा मित्रांनो किती टक्के वाढले तुमचे, साधारणतः 3 ते 4, 4 4.5 टक्के, 4 टक्केच्या आसपास वाढलेले आहेत तुमचे. म्हणजे जर तुमचं बेस्ट ऑफ 5 नसेल तर 71% असतात आणि यावर्षी बेस्ट ऑफ 5 आहे म्हणजे 76, म्हणजे तुमचे टक्के अशा प्रकारे वाढतील बेस्ट ऑफ 5च्या माध्यमातून. त्यामुळे मित्रांनो बेस्ट ऑफ 5 आहे ही चांगली गोष्ट आहे. आता मित्रांनो एक लक्षात घ्यायचा, स्क्रीनशॉट तुम्हाला मारून घ्यायचा असेल तर तुम्ही मारू शकता तुमच्या कॅल्क्युलेशनसाठी. ओके, तर बघा लक्षात घ्या मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इथं थांबू, पण एकदम इम्पॉर्टंट गोष्ट सांगतो. आपला एक नवीन यूट्यूब चॅनल आहे क्रिएटिव्ह बघा, क्रिएटिव्ह क्रिएटर हा जो चॅनल आहे तो त्या चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली, कारण आता सुट्ट्या तुम्हाला पडतील, सुट्ट्यांचा उपयोग चांगल्या प्रकारे कसा करायचा, सुट्ट्यांमध्ये नवनवीन गोष्टी आपण कशा शिकू शकतो, तर सुट्ट्यांमध्ये खूप चांगल्या चांगल्या गोष्टी तुम्हाला शिकता येतील त्या चॅनलवरती. म्हणजे तुम्हाला मोबाईलवरती व्हिडिओ कशा बनवायच्या, मोबाईलचा उपयोग चांगल्या प्रकारे कसा करून घ्यायचा, मोबाईलवरती वेगवेगळ्या प्रकारचे शिकता येईल असे ॲप जे आहेत, उदाहरणार्थ आपल्या ज्या मी व्हिडिओ कशा ज्या बनवतो त्या व्हिडिओ तुम्हाला कशा बनवता येतील किंवा नवनवीन गोष्टी कशा शिकता येतील तुम्हाला लाईफमध्ये या सुट्ट्यांमध्ये, त्या सगळ्या गोष्टींचं मार्गदर्शन, त्या सगळ्या गोष्टींशी रिलेटेड जे आहेत. उदाहरणार्थ आता सुट्ट्यांमध्ये जर तुम्ही कम्प्युटर कोर्स लावला तर कम्प्युटरवरच्या बऱ्याचशा गोष्टी कम्प्युटरशी रिलेटेड आपण बनवणार आहोत. MSCITचा जर तुम्ही कोर्स लावणार असाल तर त्याच्याशी रिलेटेड काही व्हिडिओ, बाबा कम्प्युटरमध्ये कम्प्युटरशी रिलेटेड काही व्हिडिओ कशा शिकता येईल तुम्हाला, त्या सगळ्या गोष्टींवरती आपण चर्चा करणार आहोत आपण ते आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे क्रिएटिव्ह क्रिएटर. ओके, तर त्याची लिंक जी आहे ती मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर तुम्ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जा, डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तो आपला जो चॅनल आहे नवीन, तो चॅनल जो आहे तो सबस्क्राईब करा, त्यावरच्या व्हिडिओ बघा. आपण आता जास्तीत जास्त व्हिडिओ त्या चॅनलवरती अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहोत. ओके, आणि दुसरी गोष्ट मित्रांनो एक लक्षात घ्या, आता तुम्हाला आणखी एक सांगणं आहे की आता तुमची परीक्षा तर झालेली आहे, परंतु आता पुढे तुम्हाला करिअरच्या अनुषंगाने सुद्धा काही गोष्टी आता त्याच्या बाबतीमध्ये विचार करायला करावा लागणार आहे. कारण सुट्ट्यांचा उपयोग चांगला करा. भविष्यामध्ये तुम्हाला 11वीला कुठे ॲडमिशन घ्यायचं, भविष्यात काय बनायचं तुम्हाला, डॉक्टर बनायचं, इंजिनियर बनायचं, वकील बनायचं का तुम्हाला कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या माध्यमातून तहसीलदार, कलेक्टर व्हायचं तुमचं स्वप्न आहे, तर जे काही स्वप्न आहे त्या स्वप्नाशी रिलेटेड कुठल्या स्ट्रीमला ॲडमिशन घ्यायचं ते ठरवा आणि त्या अनुषंगाने त्याच्याशी रिलेटेड जर काय पुस्तकं जर मिळाली कुठं तर ती फावल्या वेळेत वाचण्याचा प्रयत्न करा. पण या सुट्ट्यांमध्ये काय करा, एन्जॉय पण करा आणि एन्जॉयसोबत काही नवीन नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न पण करा. ठीक आहे मित्रांनो, बाय, सर्वांना धन्यवाद.